नमस्कार शेतकरी बंधूंनो, आत्ता मी आहे रोटोमॅगच्या या स्टॉलवर. रोटोमॅगचे जे आपण आतापर्यंत अनेक ठिकाणी पंप पाहिले, रोटोमॅगचे जे रिझल्ट आपणही आपण आपल्या चॅनलवर दाखवले रोटोमॅग पंपाबद्दल आणि जे कंट्रोल वगैरे आपण जे काय ते आपण दाखवण्याचा प्रयत्न केला. तर आता आपण मोशीचं कृषी प्रदर्शन आहे, याच्यामध्ये माझ्यासोबत सर आहेत. सरांना आपण पंपाबद्दल आणि आता काय होतं की शासनाचे काही नियम आहेत त्याच्यानुसार आपल्याला पंप मिळत असतो, किती दिवसांनी काय, हे सरांकडून आपण त्याची थोडक्यात माहिती घेऊ. सर, आता पहिल्यांदा मला तुम्हाला विचारावं वाटतं की शेतकरी फॉर्म भरतो आणि पैसे भरतो आणि त्याच्यानंतरून जे पुढली प्रोसेस असते ती ती कशी असते एक थोडक्यात शेतकऱ्यांना सांगावी आणि मग एक मोबाईल वरून आपण कंट्रोल करू शकतो हे एक सांगा, एवढी तुम्ही माहिती द्या.
ओके. अ, नमस्कार, अ, माझं नाव प्रकाश राठोड. मी रोटोना रोटोमॅग कंपनीसाठी अ, काम करतोय. तर ह्याच्यात काय असतं की ही आता अ, मागेल त्याला सोलार कृषी पंप योजना सध्या महाराष्ट्रात अ, चालू आहे. ह्या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांनी अ, गावातून गावातील जो सी एस सी सेंटर असतो तिथून आपल्याला अर्ज वगैरे करायचा असतो. अर्ज केल्यानंतर तुम्हाला पेमेंट करावं लागतं. पेमेंट काय केल्यानंतर हे स सर्कल ऑफिसवरून तुमचा अर्ज अर्जाला म- मंजुरी भेटते आणि अर्जाला मंजुरी भेटल्यानंतर तुम्हाला कंपनी निवडावं लागते आणि कंपनी निवडून झाल्यानंतर तुम्हाला अ, जे सर जॉईंट सर्वे हे करावं लागतं. कंपनीचे प्रतिनिधी आणि लाईनमॅन मिळून असं तुम्हाला सर्वे करावा लागतो आणि ते सर्वे रिपोर्ट सबमिट झाल्यानंतर गव्हर्नमेंटकडून आपल्याला वर्क ऑर्डर भेटते, म्हणजे कंपनीला वर्क ऑर्डर भेटते आणि त्याच्यानंतर कंपनीला दोन महिन्याच्या अ, आतमध्ये अ, आपल्याला ते काम करून द्यावं लागतं शेतकऱ्यांना. काम झालं झाल्यानंतर शेतकऱ्याला ते हँडओव्हर करावं लागतो. आणि आपण ह्या रोटोमॅगच्या ह्याच्यातून अ, लोकांना इन्स्टॉलेशन वगैरे करून त्यांच्या घरापर्यंत पंप पोहोचवणे आणि आमचे एज्युकेटेड म्हणजे टेक्निकल जे लोक आहेत ज्यांना आम्ही प्रॉपर ट्रेनिंग दिलेलं आहे असे लोक शेतकऱ्याच्या तिथं जाऊन ते पूर्ण इन्स्टॉलेशन वगैरे अ, करून देतात आणि त्यांना ट्रेनिंग वगैरे देखभालीचं जो ट्रेनिंग वगैरे आहे ते पण प्रोव्हाइड आपण अ, करतो त्यांना.
आता राहिला एक प्रश्न म्हणजे की मोबाईलवरून चालू बंद करणे, हे जरा मागं पाहिलं आपण अनेक कमेंट होत्या की चालत नाही वगैरे, ॲप्लिकेशनला प्रॉब्लेम येतात, तर ह्याच्याबद्दल थोडक्यात सांगा जरा.
हां. ह्याच्यात काय आहे की सर आता ब- बऱ्याच लोकांनी तुम्हाला सांगितलं असेल की हे चालत नाही, पण काय काही काही अ, लोकांनी अ, कसं आहे की अ, अ, चुकीचं म्हणजे एपीके फाईल वगैरे जे जे असतात ना ते डाउनलोड करायचं. आता आपण काही लोकांना हे माहित नव्हतं की प्ले स्टोअरमध्ये पण आमचं ऍप्लिकेशन आलंय. आता कसं आहे की अ, हां सांगतो ना.
नाही नाही तेच कारण की काही शेतकऱ्यांनी हां
हां, तर एपीके फाईलमध्ये काय आहे की थोडं टेक्निकल ग्लिच वगैरे असायचं. मग त्याच्यानंतर आम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेला आहे. आता आपल्या प्ले स्टोअरवरून रोटोमॅग पंप आईज म्हणून एक ऍप्लिकेशन आहे, तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे. त्याच्यानंतर डाउनलोड केल्यानंतर तुम्हाला प- तुमचं अ, जो हे आहे आर आय डी नंबर आणि रजिस्टर नंबर आणि बेनिफिशरी नाव असं टाकून तुम्हाला ते लॉग इन वगैरे करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अ, ते रोटोमॅग पंप आईजवरून तुम्हाला ऑन ऑफ करता येईल. जरी तुम्ही त्याच्यात जर काही टेक्निकल इश्यू फेस करत असाल तर आम्ही आमच्या टोल फ्री नंबरवर अ, तुम्ही हे करू शकता किंवा आमचे जे लोकलचे प्रतिनिधी असते त्यांच्याबरोबर संपर्क वगैरे करू शकता. आम्ही तुम्हाला पंप ॲप्लिकेशनद्वारे चालू बंद कर- करून आम्ही अ, हे करू शकतो तुम्हाला.
तर शेतकरी मित्रांनो, आता तुम्हाला जी सरांकडून अपेक्षित उत्तर मिळाले असतील तर अशा पद्धतीने आपण आणि एक आम्हाला रोट रूपटॉप बद्दल थोडक्यात सांगा, आपलं जे रोटोमॅगचं आहे ते.
अच्छा, आता आपण रूफटॉपमध्ये पण रोटोमॅगनी काम चा चालू केलेलं आहे. आपण शॅटकॉन रोटोमॅग म्हणून आपली एक कंपनी आहे, त्याच्यामार्फत आपण रूफटॉपचं काम आता चा- चालू केलेलं आहोत. तर आपण त्यामार्फत आता अ, महाराष्ट्रातल्या अ, प्रत्येक जिल्ह्यात आपण अ, नवीन लोक हे कर- करत आहोत, जोडत आहोत, जे जे क- जेणेकरून ते च- चांगली सर्व्हिस वगैरे अ, लोकांना देऊ शकतो. तर आता हे रोटोमॅगचं आता तुम्हाला रूफटॉपचं वगैरे आहे, तर हे तर आपल्याला ज- जवळपासची माहिती अ, आहेच, जे काही किलोवॅट प्रमाणे कोटेशन वगैरे लागतं. आणि ज्यांना काय काही अ, समजा माहिती नसेल तर ते आम आमच्या लोकल लोकांशी संपर्क वगैरे करू शकतील किंवा इव्हन मला पण अ, ते संपर्क वगैरे करू शकतील.
तुमचा संपर्क क्रमांक देऊ शकता?
अ, माझा स- संपर्क क्रमांक रूफटॉपसाठी आणि सोलार पंपिंग सिस्टीमसाठी तुम्ही माझा नंबर वगैरे अ, मी तुम्हाला सांगतोय. तर माझा number double nine six triple zero eight seven nine one ह्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकतात. आणि मला कॉल केल्यानंतर मी तुम्हाला ज- जे काही अ, योग्य हे आहे ते कोटेशन वगैरे प्रोव्हाइड वगैरे करू शकतो रूफटॉपचे वगैरे, आणि सोलार संदर्भात काही असेल अडचण ते विषय करू शकता तुम्ही.
धन्यवाद सर.
ओके.